माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगली मिरज तासगाव इस्लामपूर विटा आणि जत या सहा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आरोपी आदानप्रदान मोहीम राबवण्यात आली या मोहिमेचा उद्देश गुन्हेगारांवर अंकुश ठेवणं व प्रतिबंधात्मक उपाययोजना प्रभावीपणे अंमलात आणणं हा होता प्रत्येक पोलीस ठाण्यातील दोन पेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यात खून खुणाचा प्रयत्न गंभीर दुखापत मालमत्तेचे गुन्हे अंमली पदार्थ आणि शस्त्र अधिनियमांतर्गत गुन्हे असलेल्या आरोपींना बोलावून त्यांची सविस्तर माहिती नोंदवण्यात आली उपविभाग निहाय आरोपी संख्या पुढील प्रमाणे सांगली तेहत्तीस मिरज अठ्ठावीस इस्लामपूर तीस तासगाव सव्वीस विटा सत्तावीस जत बारा एकोण एकशे छप्पन्न आरोपी आरोपींकडून त्यांचे सध्याचे व्यवसाय उपजीविकेचे साधनं मित्रपरिवार राहण्याची ठिकाणं मोबाईल क्रमांक व नातेवाईकांची माहिती घेऊन इंटरोगेशन फॉर्म अद्ययावत करण्यात आले पोलीस अध्यक्षकांनी गुन्हा प्रकटीकरण पथक व प्रभारी अधिकाऱ्यांना आरोपींच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवण्याचा आदेश दिला जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींवर बीट मार्शल व डी बी पथकाकडून वारंवार तपासणी करून त्यांचे वर्तन तपासलं जाणार आहे वारंवार गुन्हे करणाऱ्यांविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न छप्पन्न सत्तावन्न अंतर्गत तडीपारी तसेच एम पीडीए अंतर्गत का कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला या मोहिमेस माननीय अपर पोलीस अध्यक्षा कल्पना बारावकर सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व डी बी पथकाचे अधिकारी उपस्थित होते ही मोहीम पुढेही सुरू राहणार असून रेकॉर्डवरील आरोपींवर सतत निगराणी ठेवली जाणार आहे